नमस्कार, मी श्रावणी, तुमचं खूप खूप स्वागत आहे Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर आज असा बुधवार, आमचा शिरगावचो बाजार आणि आम्ही आता चालला बाजार करू. आणि पावसाक मस्तपैकी सुरुवात झाली आहे कालपासून, म्हणजे काल होती 20 तारीख, 20 तारीखपासून मस्त पाऊस पडायला सुरुवात झाली. आता 2-3 दिवस पाऊस दाखवताच. चला चिखलात चिखलात जाऊया, <laughs> चिखल उडवत उडवत. तर आज आम्ही काय मासे आणणार नाही आहो, आज आम्ही मटणच आणणार आहोत. तर आता जी बघूया, गेला होता जाऊ पण मच्छी मार्केटमध्ये, तर सगळं तुमका दाखवू व्यवस्थित. आता कोण कोण येता होती बघा, मी, दीदी आणि दोघं तिघं जण हाव. पैसे काय ते घेतलं ना लय?
घेतलं घेतलं. काय महागशाचा देऊ शकते.
नवीन नवरीक पण आम्ही घेऊन जाता. बघूया आता काय काय आमका पिलवता खिलवता. चल घे चल. काय आणतो माशांच्यात?
छत्री घे.
काय बस झाली, एक एक छत्री बस झाली. तर कालपासून मस्त पाऊस पडता हे बघा. आता थोडं थांबलो हा, 2 वाजेपर्यंत, 10 ते 2 वाजेपर्यंत नाही हा, तोपर्यंत आम्ही बाजारात जाऊन येऊया मस्तपैकी.
बाई
आज जातो मी, नाहीतर कंटाळा येता. बघा पाणी किती वाढला आता, सगळी घाण बिन वाहून गेली ना, ते मस्त हा असं क्लिअर होतं.
पोरगे ते शिकतात ते दोघे पण. एक 14वी आणि एक आता 10वी पास झालो. होय ना.
या गुरांसाठी या चलाक जमत नाही, पण बाजारात यावचा लगेच साडी. मावरे बाजार बघा. रेट काढूची काही सोय नाही. काय घेतलं काका? मग तुम्ही दिसा बाया मग. चला तर होय, आम्ही काही घेत नाही, सुका सुका बघूया.
काका सांगतो तू शूटिंग कर, मासे घेऊन गेलेले.
होय तर केले काका.
केलं ना.
बायो पण भेटला. बायो काय घेतो?
कोण देता?
मुळे घेता वहिनी या.
लावून देवा.
आमचं व्हिडिओ करू हा?
नाही, मी खालीच दाखवतोय.
Shravani Sanket आमचं.
बघ बघ.
काय?
मग किती देतात ते बघूया.
हे बघा, हे 100चे, 50चे.
हे तसरी आहेत की मुळे? किती ते?
100.
लाव किती हो? हे बघा, एवढे पुरतले.
60 रुपये अर्धा किलो.
कसले?
प्लास्टिकचे.
मुळे एवढेसे आणि पिशवी एवढे बघा. मग त्या मनात मुळे देव होते तेवढे भरून, पिशवी भरून मुळे वय होते तेवढे.
जरा लवकर लागतो.
वहिनी पण दिसली, चपला खरेदी करता. हे बघ, उकडे गावठी पण असं, म्हणजे उकडे तांदूळ, आगूळ बिगूळ सगळं असा. आजच करतोय म्हणजे करते. बघा, वहिनी दोरी घेता, कपडे सगळं घालू.
आमच्याकडे अत्ती अत्ती होत, अत्ती ना दोरियो.
हा बघा, आमचं काही ठरत नाही हा, किती घ्यायचे ते.
10 मीटर, 10 मीटर.
ट्राफिक जाम झाला. शंभराक तीन आणि शंभराक चार नारळ. ह्यो काय चालू हा.
बांधून ठेवलंय तुम्ही इलाज.
तिथे चल.
आई कुठे? आई हया.
ती बघा इथे भाजी खरेदी करता. काय घेतलं?
दोडकी घेतलाय, काकडी घेतलाय आणि भाजी.
झालो बाजार, जाऊया.
वांगी घेऊन ये ना.
सगळे 20-20 30-30 रुपयाचे वाटे आहेत. आणि फ्लॉवर पण आहे की बरी आहे.
हा ना एक घेऊया आणखी एक पुरलं नाही.
असा पावभाजी करूया ना.
हा फ्लावर.
आणि इकडे कळिंगणा पण एकदम स्वस्त असतात.
घेते आणखी ना म्हणून.
तेव्हा आणि आता युट्यूबला पण येणार म्हणजे तुमच्याकडे गिरायकच गिरायका.
आणखी एक हा हा आमका लिंबा लागतं याच्यात एक टाका मोठा.
कमी देणार नाही तुमका, व्यवस्थित देणार. आणि काय तुमका? मिरची
20 रुपये.
आधी ही घे.
काय घेऊ?
ते बटाटे आणि आपण हय केळी घेऊया. हा केळी घे, वहिनीकडे ठेवूया.
कशी करण्या?
50 रुपये.
एक डझन चांगली केळी द्या. मोठ्यातली द्यावा याच्यात चांगल्या बाई. तेव्हा काका बघतो.
काका काय
मोठ्यातली.
बाजार झालो.
किती आहे ती?
फ्री मध्ये आणखी 3.
भाऊ दे जा मामीकडे.
गावठी कोंबडी पण नाही मिळतात. अगरबत्ती हवी असली तर हयच घ्यायची, हयच स्टँडच्या थंय.
उशीर नको. माल संपलो का उद्या माझ्या असा माझा काल खायचे भांडण आले.
कशी होत?
150.
150 रुपये किलो. लसूण चांगले दिले, माझा माल संपलो. संपला. महाग झाले का खपता आलंय स्वस्त आले नको गिऱ्हाईक होता.
150 रुपये किलो.
80-90 रुपये होती. नको नको आम्ही लसूण आमचा 10 रुपये खायच्या 40 10 रुपये 10 रुपये 10 रुपये चाळीस देतो.
आता काय सांगणार, आता पावसा म्हटल्यावर चिखलच गावतलो.
ते काळ्या तोंडाच्या.
पालेभाजी कशी?
ऑफर मध्ये भाजी आहे पाऊस पडल्यामुळे.
पिशवी दे आणि ती पण 3 टाक. तूच काढ तुझ्या हातात, माझ्या परत आणि माती
पालक झाला दोन.
हयच ठेव नंतर येतो.
कधी पण आहे, बिंदास एनी टाइम.
किती झाले?
20 आणि 20 40.
बटाटे घेता. कसे आहेत?
2.5 किलो 100.
नारळ बिरळ सगळा.
2.5 किलोच घेते 100.
हा घे, मी रोज अकडेच घेतोय इलय की. रताळे बिताळे मस्त मस्त इले. पाऊस पण वरती भरलो हा. छत्रे बित्रे लावल्या नाही. भाजी कुसता कशी पावसात ना, त्याच्यामुळे.
एक.
एक, दोन, तीन, चार.
पाच.
चार, पाच, पाच पिशवी बाजार घेतलेलो हा. आणि आता घरात चालला. आणि हे माझ्या वहिनीचं दुकान आहे. भारी भारी कपडे शिवून मिळतील. भारी भारी, होय ना? मस्त काय हो?
माझ्या वहिनीचं.
माझ्या वहिनीचं मग.
अगं, तुझे शिलाईचे पैसे किती? हा.
ठीक आहे, ते बाजार बघलास आता पिशवी कशी नेता होती बघा, वळवळत वळवळत. एनर्जी सगळी आमची पिशवीतच संपली.
थांब.
बाजार बघितलास, आता बाजारात ना काय काय आणला होता दाखवतोय. कोथिंबीर, आला, पालक, लालमाठ, हे मिरचे भरूचे असतात ते, पीठ बीट भरूचे असतात ते, हे साधेवाले मिरचे, टोमॅटो, बीट, मस्क मेलन, हे कसला काय म्हणतात आता? टरबूज काय काय तरी, खरबूज काहीतरी म्हणतात. हे लिंबा, बटाटी, कलिंगड, पेर, अननस, केळी, फ्लॉवर, शेंगे, कारली, दोडकी, दूध पिशवी, शेजवान सॉस आमचं पहिलंच होतो आणि काकडी. एवढं सगळं बाजार आम्ही आज घेऊन इला.